नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी इथे मनापासून स्वागत करतो. माझा एक मित्र होता, शिरीष त्याचं नाव. त्याच्या घरासमोर त्याला आवडणारी एक मुलगी राहायची, तरुणी राहायची. तो तिच्यावर एकतर्फी प्रेम करायचा, पण ती त्याच्या मोठ्या भावाच्या प्रेमात पडली आणि पुढे त्याच्याशी लग्न करून मोकळी झाली. मित्रांनो, शरद पवार आणि अजितदादा या दोघांच्या बाबतीमध्ये त्या सुनील तटकरे यांचं नेमकं याच पद्धतीचं नातं आहे. म्हणजे जेव्हा अजितदादा राजकारणातल्या लंगोटमध्ये फिरायचे त्यावेळी हेच तटकरे याच अजितदादांच्या वयाचे जरी असले तरी राजकीय वर्तुळात भरजरी कपडे घालून फिरणारे. थोडक्यात काय, तर अजितदादांना राजकारणामध्ये तटकरे हे सिनियर आणि याच सुनील तटकरे यांचं अगदी सुरुवातीपासून त्या शरद पवारांचं या तटकरेंवर अगदी मनापासून प्रेम. पण पुढे अजितदादा राज्याच्या राजकारणात आले आणि या दोघांची एकमेकांशी घट्ट मैत्री झाली ती आजतागायत. थोडक्यात काय, तर तटकरे शरद पवारांना मनापासून आवडायचे, पण तटकरे पडले अजितदादांच्या प्रेमात आणि ते प्रेम कायम राहिलं, कायम आहे, अतूट आहे. त्यामुळे शरद पवारांच्या एकतर्फी प्रेमाचा फारसा उपयोग झाला नाही. आता हेच तटकरे पुन्हा एकदा त्या रायगडमधून लोकसभा निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरुद्ध किंवा त्यांच्या विरोधात अर्थातच विद्यमान खासदार अनंत गीते, उद्धव ठाकरे गटाचे अनंत गीते निवडणूक लढवत आहेत, लोकसभा लढवत आहेत. आणि याच अनंत गीते यांना किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला रायगड जिल्ह्यातल्या शेकापनं पाठिंबा दिलाय, सहकार्य करण्याचं ठरवलं आहे. पण या दिवसातली शेकाप म्हणजे अमुक एखाद्या किंवा एखाद्या उंदरानं आपल्या इतर उंदीर मित्रांना मिशीवर ताव देत मी त्या तमुक हत्तीणीला प्रेमात पडायला भाग पडेल पद्धतीचं आव्हान करण्यासारखं. थोडक्यात काय, तर शेतकरी कामकरी पक्ष आता या दिवसामध्ये त्याची ताकद झपाट्यानं कमी झाली आहे.
अगदी अलीकडे याच शेकापच्या रणरागिणी मीनाक्षी पाटील, माजी राज्यमंत्री मीनाक्षीताई पाटील, त्या गेल्या, देवाघरी गेल्या. पण तशाही त्या गेले 10 वर्ष झाले सक्रिय राजकारणात नव्हत्या. तब्येतीच्या कारणास्तव त्या आराम करणं पसंत करत होत्या. तीच अवस्था याच मीनाक्षीताई यांचे आक्रमक बंधू पंडित पाटील यांची देखील या दिवसात आहे. त्यांना देखील त्यांची प्रकृती साथ देत नाही. आता राहता राहिले जयंत पाटील. जयंत पाटील म्हणजे शेकापचा उपयोग केवळ शासकीय कामकाजामध्ये दबाव आणण्यासाठी किंवा शासकीय कंत्राट मिळवण्यासाठी याच पद्धतीचं खाजगीत अगदी शेकापचे कार्यकर्ते देखील बोलून दाखवतात. त्यामुळे या दिवसामधली रायगड जिल्ह्यातली शेकाप, शेतकरी कामकरी पक्ष, त्याची अवस्था म्हणजे क्रूश वृद्ध झालेल्या गब्बर सिंगसारखी. मित्रांनो, आणखी त्यावर मला खूप काही सांगायचं आहे. शेतकरी कामकरी पक्षात देखील घराणेशाही आणि घराणेशाहीला कार्यकर्ते, स्थानिक नेते काही वेळानंतर कालांतराने कंटाळत असतात. शेकापच्या बाबतीत नेमकं तेच झालेलं आहे, तेच घडलेलं आहे. पंडित पाटील आणि जयंत पाटील दोघं सख्खे भाऊ, दोघेही आक्रमक, एकदम डॅशिंग नेते. दोघांच्या बायका सख्ख्या बहिणी, त्या प्रशांत नाईक यांच्या भगिनी, त्या दोघी जावा. आणि घडलं काय की याच प्रशांत नाईक यांच्या मुलीनं याच शेकापचे जे कट्टर शत्रू होते, ते कट्टर शत्रू म्हणजे शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी, त्यांच्याच मुलाशी लग्न केलं. म्हणजे या दिवसामध्ये रायगड जिल्ह्यातल्या शेकापमध्ये खिचडीसारखं वातावरण आहे. म्हणजे नेमकं कोण कोणाच्या जवळ किंवा कोण कोणाच्या विरोधात या गोंधळात कार्यकर्ते आहेत.
आणि या अशा गोंधळलेल्या शेकापची ताकद कमकुवत झालेली आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यातल्या शेतकरी कामकरी पक्षानं त्या अनंत गीते यांना पाठिंबा देणं किंवा तुम्हाला निवडून आणू हे सांगणं म्हणजे वडगाव बुद्रुकच्या सरपंचांना, महिला सरपंचानं त्या नरेंद्र मोदींना मी तुम्हाला पंतप्रधान करते हे सांगण्यासारखं, किंवा एखाद्या सशानं वाघिणीला, तरुण वाघिणीला रस्त्यात गाठून तिला करकचून डोळा मारण्यासारखं. मित्रांनो, शेतकरी कामकरी पक्षाची ताकद आता पूर्वीसारखी राहिलेली नाही आणि त्या भरवशावर अनंत गीते निवडून येतील हे त्या पद्धतीचं वातावरण तिथे नक्कीच नाही. चेहऱ्याने भोळा परी अंतरी नाना कळा, सुनील तटकरे यांना ही म्हण तंतोतंत लागू पडते. म्हणजे अमुक एखादा व्यक्ती पहिल्यांदा जेव्हा तटकरेंना बघतो तेव्हा याच तटकरेंना आपण पुढल्या 5 मिनिटांमध्ये बेहकूब बनवून मोकळे होऊ असं त्याला अगदी सहज वाटतं. पण जसजसा समोरचा माणूस त्या तटकरेंना बिलोकतो, जवळ जातो, तेव्हा एक दिवस त्याच माणसाच्या हातात कटोरा येतो. थोडक्यात काय, तर तटकरे यांना संपवणारे स्वतःच राजकीय भिकेला लागलेले आहेत हे मी त्यांच्या जवळपास 30-35 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीला अगदी जवळून बघितलेलं आहे. त्यामुळे अमुक एखादा कार्यकर्ता किंवा स्थानिक नेता जर असं म्हणत असेल की आम्ही तटकरेंच्या विरोधात आहोत, तटकरेंचे आमचे मतभेद आहेत, तर तोच नेता किंवा त्याच पद्धतीचे कार्यकर्ते जर लोकसभा निवडणुकीला किंवा आजवरचा जो इतिहास आहे, नेमकं मी तेच तुम्हाला सांगतो आहे की जे त्यांचे विरोधक असतात तेच त्यांना मतदान करून मोकळे होतात. किंबहुना तटकरे जेव्हा समोर येतात तेव्हा हेच विरोधक त्यांना कडक सॅल्यूट मारून मोकळे होतात. मित्रांनो, नेमकी विचित्र अवस्था शेतकरी कामकरी पक्षाची आहे आणि ती त्यांच्या या स्थानिक नेत्यांनी आपणहून करून घेतलेली आहे.
म्हणजे कधी त्या बॅरिस्टर अंतुलेंना साथ द्यायची, त्यांना पाठिंबा जाहीर करायचा, तर कधी बाळासाहेब ठाकरेंना आम्ही तुमच्या संगतीनं सोबतीनं आहोत हे सांगायचं, तर कधी शरद पवारांकडे बघून डोळे मिचकवायचे. थोडक्यात काय, ही धडसोड वृत्ती सुरुवातीपासून कार्यकर्त्यांनी, त्यांच्या स्थानिक नेत्यांनी जवळून बघितली आणि पुढे ही धरसोड वृत्ती नेमकी व्यक्तिगत स्वार्थासाठी, काही नेते केवळ आपल्या भल्यासाठी ही या पद्धतीची वृत्ती अंगीकारून त्या शेकापची वाट लावतायत हे लक्षात आलं आणि त्यातून बहुतेक कार्यकर्ते, नेते आता या नेत्यांच्या, मोठ्या नेत्यांच्या धरसोड वृत्तीला कंटाळून त्या शेकापामधून बाहेर पडले आहेत आणि त्याचा नेमका आणि मोठा फायदा फक्त आणि फक्त तटकरे यांना होणार आहे. या उलट राजकीय नुकसान या निवडणुकीत अनंत गीते यांचं होईल यात मला तीळ मात्र शंका नाही. सुनील तटकरे यांच्याकडे बघून मला नेहमी त्या जुन्या सिनेमातल्या मेहमूदची आठवण येते. म्हणजे पूर्वी असा एक काळ होता की कुठलाही सिनेमा, कुठलाही हिंदी चित्रपट त्या मेहमूदशिवाय पूर्ण होत नसे. सुनील तटकरेंची नेतृत्व करण्याची पद्धत नेमकी ही अशीच, म्हणजे आपल्या राज्यात कोणीही सत्तेवर असलं तरीही तटकरे यांना फारसा फरक पडत नाही. किंबहुना रायगड जिल्ह्याच्या स्थानिक राजकारणात आणि राज्यातल्या सत्तेत जवळपास सर्वाधिक काळ या तटकरे यांनी सत्तेत घालवला आहे. किंबहुना ते जेव्हा केव्हा सत्तेत नसतात तेव्हा देखील त्यांची सत्ताधीशांशी किंवा ज्यांच्या हाती सत्ता असते त्यांच्याशी जवळीक असते. यावेळी देखील बघा, गेले जवळपास 4.5 वर्षे त्यांची मुलगी आदिती ही राज्य मंत्रिमंडळात आहे. सत्तेशिवाय तटकरे आणि तटकरेंशिवाय सत्ता हे गणित हा असा एकमेकांशी ऋणानुबंध आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यामध्ये अमुक एखादा कार्यकर्ता किंवा स्थानिक नेता त्याचं कुठलंही काम अडलं, मग तो कुठल्याही विचारांचा असेल, कोणत्याही पक्षाचा असेल, कुठल्याही जातीचा असेल, कारण तटकरे ज्या गवळी समाजातून येतात त्यांची फार तर त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये 5-25 घरं, पण तरीही तटकरे यांच्याकडे अमुक एका जातीचे म्हणून कोणीही कधीही बघितलं नाही आणि आपलं कुठलंही काम अडत नाही. तटकरे धावून येतात, मनापासून सहकार्य करतात. ही कार्यकर्त्यांची भूमिका असल्यामुळे तटकरेंना कुठल्याही पक्षामध्ये फारसा विरोध नाही. ते रायगड जिल्ह्यातले लोकप्रिय आणि लोकमान्य नेते आहेत. तरीही तटकरे येत्या लोकसभेत निवडून येतील किंवा नाही त्यावर मी आणखी एकदा याच सुनील तटकरे यांच्याविषयी अगदी तपशीलवार सांगणार आहे आणि त्यात अर्थातच अनंत गीते यांच्याविषयी देखील नेमकं काय घडेल किंवा काय घडणार आहे ते देखील सांगणार आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.